तांबाटी ग्रुप ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी अरुणा सावंत यांची बिनविरोध निवड. खालापूर तालुक्यातील तांबाटी ग्रुप ग्रामपंचायतीची उपसरपंच पदाची निवडणूक सोमवार दिनांक 24 नोव्हेंबर रोजी पार पडली. या निवडणुकीसाठी अरुणा ज्ञानेश्वर सावंत यांचा एकमेव अर्ज आल्याने उपस्थित सर्व सदस्यांनी सावंत यांना पाठिंबा दिल्याने उपसरपंचपदी सावंत यांची बिनविरोध निवड झाली आहे. उपसरपंच पदाच्या माध्यमातून सर्व सहकारी सदस्यांना आपापल्या गावासह ग्रामपंचायत हद्दीतील लोकांची विकासात्मक कामे करता यावी यासाठी 6 महिन्यांचा कालावधी फॉर्म्युला बनवण्यात आला आहे. नितीन कदम यांच्या उपसरपंच पदाचा कालावधी संपल्यानंतर निवडणूक घेण्यात आली असून अरुणा ज्ञानेश्वर सावंत यांचा एकमेव अर्ज आल्याने निवडणूक अधिकारी सरपंच अविनाश आमले यांनी त्यांची बिनविरोध उपसरपंच म्हणून घोषणा केली. ग्रामपंचायत अधिकारी प्रशांत कदम यांनी या निवडणुकीचे काम पाहिले. यावेळी ग्रामपंचायतीचे सदस्य शीतल पाटील, सुगंधा जाधव, अस्मिता कदम, सुरेश पवार, हरिभाऊ जाधव, रितेश रमेश मोरे, कविता मिरकुटे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवसेना तालुका प्रमुख संदेश पाटील यासह ग्रामस्थ व राजकीय मंडळींनी सावंत यांना शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी गावच्या विकासासाठी सहकारी सदस्यांच्या समवेत सहकार्याची भूमिका ठेवून अधिक चांगल्या पद्धतीने विकास कामे कशी करता येईल हे सरपंच अविनाश आमले यांच्या नेतृत्वाखाली काम करून हा विश्वास सार्थकी ठरवेल असा शब्द अरुणा सावंत यांनी दिला.
निवडून उपसरपंचपदी झालेले आहे, तरी मी सर्व गावकऱ्यांचे आणि सर्व सदस्यांचे आभार मानते आणि सरपंच साहेबांचे पण तसेच आणि माझ्या काम सर्व सहकाऱ्यांचे आभारी आहे आणि हे सर्व जनतेचे मी काम करायला सदस्य सर्व सर्व.
तर ग्रामपंचायत निवडणूक पार पडल्यानंतर सर्व सदस्यांनी गावाचा विकास हाच ध्यास धरल्याने राजकीय पायताने बाजूला ठेवून कामकाज सुरू केले आहे. त्यामुळे सर्वांच्या सहकार्याने प्रत्येक सदस्याला उपसरपंच पदावर काम करून सेवा करता यावी यासाठी 6 महिन्यांचा कालावधी बनवण्यात आल्याने ही उपसरपंच पदाची निवडणूक पार पडली आहे, असे यापुढेही वातावरण राहील असे सरपंच अविनाश आमले यांनी सांगितले.
प्रथमतः मी सांगू इच्छितो की ग्रामपंचायत म्हणून जेव्हा आम्ही निवडून येतो त्यावेळेला कुठल्याही पक्षाचा आम्ही लेबल घेऊन येत नाही किंवा कुठल्याही पक्षाच्या चिन्हावरती निवडून येत नाही. त्यामुळे ग्रामस्थांनी आम्हाला एक विकासाचं धोरण म्हणून आम्हाला निवडून दिलेले असतात आणि आत्ता आम्ही मागच्याच नोव्हेंबर 17मध्ये 2 वर्ष पूर्ण झाले. आमचे सर्व सहकारी आत्ता नवनिर्वाचित उपसरपंच मॅडम ज्या आहेत प्रत्येक मिटिंगला हजर राहून आपल्या वार्डचे प्रश्न हिरिरीने मांडत असतात आणि त्यांच्या वार्डच्या प्रत्येक अडचणी सोडवण्यासाठी त्यांचा अगदी हिरिरीने भाग घेतलेला असतो. त्यासाठी आताही त्यांना प्रत्येक आम्ही वर्षी 6 महिन्यांनी प्रत्येक नवीन सदस्याला उपसरपंच पदाचा पदभार देऊन त्याला काम करण्याची संधी देतो. त्याचप्रमाणे आत्ता मॅडम सौ ज्ञानेश्वर सावंत यांना ही संधी मिळालेली आहे आणि त्या नक्कीच मलाही आशा आहे की ह्या संधीचं ते सोनं करतील आणि विकास कार्य करतील.
Bureau report, News 46, Raigad, Khopoli.